नमस्कार अभंग प्रेमी मित्र परिवार, या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक अभिनंदन। मंडळी, आज आपण जनाबाईचा एक सुंदर असा अभंग बघणार आहोत। अभंगाचे बोल आहेत झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी। हा अभंग आपण काळी चारच्या स्केलमध्ये आणि बिलावल थाटामध्ये बघणार आहोत। तर चला बघू आजचा अभंग।
झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी। झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी। केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी। झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी। पाटी घेऊनिया शिरी, पाटी घेऊनिया शिरी, पाटी घेऊनिया शिरी, पाटी घेऊनिया शिरी।
नेऊन टाकी तो हा दुरी, नेऊन टाकी तो हा दुरी, नेऊन टाकी तो हा दुरी, नेऊन टाकी तो हा दुरी। पाटी घेऊन शिरी, पाटी घेऊन शिरी, पाटी घेऊन शिरी। ऐसा भक्तीस भुलला, ऐसा भक्तीत भुलला, ऐसा भक्तीत भुलला, ऐसा भक्तीत भुलला। नीच कामे करू लागला, नीच कामे करू लागला, नीच कामे करू लागला, नीच कामे करू लागला। पाटी घेऊन शिरे, पाटी घेऊन शिरे, पाटी घेऊन शिरे, पाटी घेऊन शिरे। जनी म्हणे विठोबाला, जनी म्हणे विठोबाला, जनी म्हणे विठोबाला, जनी म्हणे विठोबाला। काय उतराई होऊ तुला, काय उतराई होऊ तुला, काय उतराई होऊ तुला, काय उतराई होऊ तुला। पाटी घेऊन शिरी, पाटी घेऊन शिरी, पाटी घेऊन शिरी, पाटी घेऊन शिरी। झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी।
केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी। पाटी घेऊन या शिरी, पाटी घेऊन या शिरी, पाटी घेऊन या शिरी।